नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक पेरा कशा पद्धतीने भरायचा आहे व पीक पेराची पी डी एफ कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, तर पीक पेरामध्ये कोणकोणते बदल झालेले आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. पीक पेरा कशा पद्धतीने डाउनलोड करायचा आहे अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही इथून मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथून आपण सुरू करून घेऊ. तर आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे. तर यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना जे की खरीप हंगाम, तर यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्ही पीक विमा तुम्ही यामधून भरू शकता, जे की पीक पेरा हा दोन्ही याला चालेल. तर त्याची लिंक सुद्धा रब्बीची सुद्धा त्याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या मिळून जाईल. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता, तर हे आपण शेवट शेवटला पाहणारच आहे की पी डी एफ कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहे. तर आता पीक पेरा कशा पद्धतीने भरायचा आहे हे आपण आता पाहणार आहे. तर पीक पेराबाबत स्वयं घोषणापत्र, सर्वप्रथम मीच्या नंतर तुम्हाला तुमचं नाव, संपूर्ण नाव तुम्हाला इथे भरायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही पीक विमा भरत आहात किंवा तुम्ही स्वतः भरत असाल तर तुम्ही तुमचं संपूर्ण नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. कोणत्या कुठे राहता तुमचा ॲड्रेस आता टाकायचा आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणी राहता तुम्ही, जे की आधारवरचा जो काही ॲड्रेस असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. राहणार, तुमचं एक्स वाय झेड गावाचं नाव, तुमचा तालुका, जिल्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. येथील शेतकरी असून आठ अ उतार्याप्रमाणे माझ्या नावे मौजे, म्हणजे आता मौजेच्या नंतर आता तुम्ही तुमची जी काही शेती आहे ती कोणत्या गावीला आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर वाशिमला राहत असाल किंवा वाशिमला राहत वाशिमचे रहिवासी असाल किंवा यवतमाळला तुमची जमीन असेल तर तुम्हाला जिथं जमीन आहे तिथलचं गावाचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. गावाचं नाव टाकल्यानंतर मध्ये एकूण क्षेत्र तुमचं आता एक हेक्टर असेल, दोन एकर असेल, एक एकर असेल, अडीच एकर असेल, पाच एकर असेल ते तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे. दोन एकर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी, एका एकरचं झिरो पॉईंट चाळीस म्हणजे एक एकर, दोन एकर जर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी, तर तुम्हाला दोन एकर असेल, एक एकर असेल, जे की एक पॉईंट वीस असेल तर तुम्हाला जे काही हेक्टरमध्ये असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, जे की सातबारावर जेवढं क्षेत्र असेल तेवढं. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी पिकाची पेरणी केलेली आहे करिता स्वयं घोषणापत्र देत आहे. तर आता तुम्हाला खाली यायचं आहे. इथं आता गावाचे नाव, जिथं तुमचं जे काही शेत आहे, जे काही सातबाऱ्यावर नाव आहे ते गावाचे नाव तुम्हाला इथं टाकायचे आहे. गट क्रमांक सातबाऱ्यावरच मिळून जाईल. खाते क्रमांक त्याच्या बाजूलाच किंवा आठवर तुम्हाला खाते क्रमांक सुद्धा बघायला मिळेल. क्षेत्र, आता पहिले आपण गावाचे नाव टाकलेले आहे, गट क्रमांक, खाते क्रमांक. आता तुमचं टोटल क्षेत्र दोन एकर असेल दोन एकर, जे काही एक हेक्टर असेल एक हेक्टर, झिरो पॉईंट चाळीस असेल झिरो पॉईंट चाळीस, झिरो पॉईंट ऐंशी असेल झिरो पॉईंट ऐंशी ती टाकायचं आहे. पिकाचे नाव, आता त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी जे काही टाकायचं असेल ते पिकाचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर डेमोसाठी मी सांगत आहे दोन एकर आहे, झिरो पॉईंट ऐंशी आहे तुमचं क्षेत्र. तर मी इथं गावाचे नाव टाकलेलं आहे, सर्वे नंबर, खाते क्रमांक, क्षेत्र आणि इथं मी टाकलेलं आहे सोयाबीन. तर इथं मी हेक्टरमध्ये इथं झिरो करेल आणि इथं आरमध्ये झिरो पॉईंट चाळीस करेल. तर इथं तुम्हाला झिरो करा, इथं आरमध्ये झिरो चाळीस केलं तरी चालेल. इथं लागवडीची दिनांक टाकायची आहे. दुसरं जे आहे मी पीक इथं कापूस टाकणार आहे, तर मी इथं गावाचे नाव टाकणार आहे, गट क्रमांक, खाते क्रमांक, क्षेत्र. इथं पिकाच्या जागी मी सोयाबीन टाकलं होतं पहिले, इथं कापूस टाकेल, इथं झिरो करेल, इथं चाळीस करेल, चाळीस आणि चाळीस ऐंशी म्हणजे दोन एकर इथं आपलं झालेलं आहे. लागवडीची तारीख तेच टाकणार आहे. किंवा तुमचं क्षेत्र ऐंशी असेल किंवा त्यापेक्षा एकशे वीस असेल, एक हेक्टर वीस आर जर असेल तर तुम्ही इथून अर्धा अर्धा करू शकता किंवा तुम्ही कापूस जास्ती टाकू शकता. तर टोटल क्षेत्र जे आहे तुमचं एक पॉईंट वीसच आलं पाहिजे खाली कॅल्क्युलेशन करून. तर तुम्ही आठ आणि आठ सोळा म्हणजे एक हेक्टर ऐंशी, एक हेक्टर साठ जर असेल तर तुम्ही आठ आठ म्हणजे ऐंशी ऐंशी करू शकता किंवा एक जास्ती कमी जास्त करून इथून टोटल तुम्हाला कॅल्क्युलेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली खाली यायचं आहे. तर आता यामध्ये एक नवीन ॲड झालेला आहे जे की फार्मर I डीसाठी आहे. तर इथं तुम्हाला आधार नंबर, तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जे का ज्या कोणाचं तुम्ही भरत आहात ते तुम्हाला जे काही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. खाते क्रमांक व्यवस्थितरित्या न चुकता टाकायचा आहे. बँकेचं नाव, यामध्ये तुमचं बँक कोणती आहे, स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक आहे, जे काही कोणती बँक असेल तुमची बँकेचं नाव टाका. I F C code टाका, कोणती शाखा आहे ते ते टाका. बँकेच्या पासबुकवर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स बघायला मिळेल. मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आता यामध्ये एक कॉलम नवीन ॲड झालेला आहे, ते म्हणजे farmer I D. Farmer I D ज्या शेतकऱ्याने काढलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा इथं भरता येणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची फार्मर I D card काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथं ठिकाण, त्यानंतर इथं शेतकऱ्यांची सही किंवा त्यांचा अंगठा तुम्हाला इथं द्यायचा आहे. तर तुम्हाला जर farmer I D card number मिळत नसेल तर ते farmer I D card number कशा पद्धतीने काढायचे आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशा पद्धतीने हा जो पीक पेरा फॉर्म आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता डाउनलोड कशा पद्धतीने करायचे आहे तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक बघायला मिळेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही दोनदा टॅप केल्यानंतर ती पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये इथे डाउनलोड होऊन जाईल. तुम्ही डेस्कटॉपवरती कशावरती ही पी डी एफ ओपन करून तर अशा पद्धतीने हा पीक पेरा फॉर्म तुम्ही इथून डाउनलोड हो पीक पेरा फॉर्म अशा प्रकारे तुम्ही दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा भरू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.